फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर झाली. दोन पवार गटांमध्ये झालेल्या सामन्यात अजित पवार गटाचे उमेदवार सचिन पाटील यांचा विजय झाल्याने फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सचिन पाटील यांचा विजयाचा जल्लोष साजरा झाला. संपूर्ण फलटण मतदारसंघात रामराजे नाईक निंबाळकर या गटाला जोरदार पराभवाचा धक्का बसला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या फलटण विधानसभा मतदारसंघात लोकसभेला जी जादू चालली, मात्र विधानसभेला अजित पवारांची जादू फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये चालून गेली आणि सचिन पाटील यांचा विजय झाला. दीपक चव्हाण यांचा पराभव झाला.
काय अरे कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. राम्या तुझा कसा काय खाली मुंड्यावर कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. राम्या तुझा कसा काय खाली मुंड्यावर.
आपल्याबरोबर त्यांच्या मिसेस आहेत, अ, नवनिर्वाचित आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या मिसेस आहेत. काय मत व्यक्त करतायत त्यांच्या पत्नी आहेत? काय वाटतं तुम्हाला, हा विजय कशा पद्धतीने तुम्ही जल्लोष साजरा करताय? पहिल्यांदाच तुमच्या घरात एक आमदार झालाय आणि आपला पती आमदार बघून तुम्हाला काय वाटतंय?
खूप खूप आनंद होतोय. सगळ्या तालुक्याचे खूप आभार, अजितदादांचे आभार. हा विजय रणजितदादांचा, शमशेरदादांचा, अजितदादांचा, सगळ्या.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.